नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता शनिवारी आहे उत्पत्ती एकादशी. ही एकादशी असल्यामुळे आता आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी राहावी, माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरामध्ये कायम टिकून राहावी, आपल्या घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट व्हावे असे प्रत्येकाला वाटत असते. आता कोणतीही एकादशी असेल तर त्यावेळेस आपण सेवा उपाय हे करणे तेवढेच महत्त्वाचे असते. आता सेवा उपाय करणे म्हणजे नक्की काय करायचं की भगवान विष्णूंची सेवा करायची. आता ही जी एकादशी आहे तर या एकादशीचा अर्थ असा होतो की उत्पत्ती एकादशी म्हणजे की या एकादशी देवीचा जन्मच झाला होता या दिवशी, म्हणून मग या एकादशीला उत्पत्ती एकादशी असे मग नाव दिले आहे. तर या दिवशी मूर नावाच्या राक्षसाचा वध झाला होता, म्हणून मग ह्या एकादशीला असे महत्त्व दिले जाते. तर ही जी एकादशी आहे तर या एकादशीच्या दिवशी आपण काही सेवा उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. कारण की कोणत्याही एकादशीला आपण जरी काही सेवा उपाय केल्या तरीही त्याचं फळ मिळत असतं. पण ही जी एकादशी आहे तर या एकादशीला कार्तिकी एकादशी म्हणून पण ओळखले जातात. कारण की ही एकादशी अशी आहे की आळंदी हे जे तीर्थक्षेत्र आहे तर या ठिकाणी खूप मोठी यात्रा भरली जाते, त्यामुळे मग या एकादशीला अत्यंत महत्त्व दिले जाते. आता वर्षभरामध्ये ज्या एकादशी येत असतात त्यापैकीच या एकादशीला पण एवढं महत्त्व दिलं जातं आणि या एकादशीचा उपवास हा केला जातो. म्हणून मग या एकादशीच्या दिवशी आपण ज्या काही सेवा उपाय करू तर त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला जेवढ्या सेवा करता येईल तेवढ्या सेवा मग या एकादशीच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. तुमच्या घरामध्ये ज्या कोणत्या अडचणी असतील, घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नाही, घरामध्ये सतत दारिद्र्य आहे, जे पण काय असेल तर त्यासाठी काय करायचं आहे, सकाळीच एक दिवा लावायचा आहे. तर हा दिवा कसा लावायचा आहे, कुठे लावायचा आहे, हा दिवा लावल्यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल का, आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होईल का, तर याबद्दलची सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढं नवीन व्हिडिओ आल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आता कोणतीही एकादशी असेल तर त्या एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र तोडणे वर्ज्य आहे किंवा मग तुळशीच्या झाडाला पाणी घालणे पण वर्ज्य मानले जाते. कारण की तुळशी मातेचा उपवास असतो. आपण जर तुळशी मातेचं पान तोडलं म्हणा किंवा मग तुळशी मातेला स्पर्शही केला जात नाही. आपण जर असे केलं तर तुळशी मातेचं व्रत मोडलं जातं आणि मग त्याचं पाप आपल्याला लागत असतं. तर त्यासाठी तुम्ही इतर सेवा करू शकता किंवा तुम्हाला तुळशीपत्र लागणार असेल तर खाली पडलेले एखादं तुळशीपत्र घेऊन तुम्ही मग काही सेवा उपाय करू शकता. तर त्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करायला जास्त महत्त्व दिले जाते. आता प्रत्येकांना तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, त्यामुळे मग तुम्ही घरी स्नान करत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकून मग स्नान करायचं आहे आणि हर हर गंगे असा मंत्र म्हणून मग स्नान करायचं आहे. त्यानंतर मग तुम्ही घरामध्ये ज्यावेळेस पाणी शिंपडता, घराच्या बाहेर म्हणा किंवा घरात फरशी पुसता, तर त्या पाण्यामध्ये दोन थेंब गोमूत्र टाकून मग तुम्ही पाणी शिंपडायचं आहे. ज्यामुळे काय होतं की नकारात्मकता निघून जाते आणि घरामध्ये नेहमी वातावरण हे प्रसन्न राहत असते. मग देवपूजा करून घ्यायचं आहे. आता देवपूजा करत असताना अगोदर काय करायचं आहे, तुमच्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर अभिषेक करून घ्यायचा आहे किंवा मग बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे किंवा तीही नसेल तर तुम्ही स्वामींचीही मूर्ती घेऊ शकता. तर यांना अभिषेक घालायचा आहे. तसं तर आपण दररोजच सगळ्या देवांना अभिषेक घालत असतो, पण आजचा दिवस खास मानला जातो, त्यामुळे मग भगवान विष्णूंची म्हणा किंवा बाळकृष्णाची सेवा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. त्यानंतर काय करायचं आहे, अभिषेक घालून झाल्यानंतर पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहेत आणि फुलं अर्पण केल्यानंतर धूपदीप लावायचा आहे. घरातील वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. हा मंत्र म भगवान विष्णूंचा मंत्र मानला जातो किंवा मग तुम्ही विष्णू सहस्त्रनाम पण म्हणू शकता. आणि त्यानंतर मग जी तुमच्याकडे फळ असेल तर फळ तुम्ही मग नैवेद्य म्हणून ठेवू शकता किंवा मग जो एखादा काही पदार्थ बनवला असाल तुम्ही उपवासाचा तर तो पण पदार्थ ठेवू शकता. आणि देवघरामध्ये धूपदीप करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो दिवा लावायचा आहे आपल्याला, तर हा दिवा कुठे लावायचा आहे, तर हा दिवा तुम्ही मग तुळशी मातेजवळ पण लावू शकता किंवा मग देवघरापुढे पण हा दिवा लावू शकता. आता जर बऱ्याच वेळा काय होतं की बऱ्याच जणांच्या ठिकाणी तुळशी वृंदावन घराच्या म्हणजे बाहेरच असतं प्रत्येकाच्या किंवा गॅलरीत वगैरे असेल, जास्त हवा लागत असेल तर मग दिवा विझला जातो, त्यामुळे मग तुम्ही देवघरापुढे पण हा दिवा लावू शकता. जर तुमच्या तिथे मग हवा वगैरे लागत नसेल, तुळशी वृंदावन जिथे आहे तिथे पण मग तुम्ही हा दिवा लावू शकता. आता प्रत्येकाला म्हणा किंवा बऱ्याच जणांना सकाळी जर हा दिवा लावणं शक्य नाही झालं तर तुम्ही संध्याकाळी पण हा दिवा लावू शकता. त्यासाठी काय करायचं आहे, तुम्ही एखादी पंती घेऊ शकता किंवा मग एखादा कणकेचा दिवा बनवला तरीही चालेल. कारण की कणकेचा दिवा बनवल्यानंतर आपण कोणतीही सेवा उपाय केला तर कणकेचा दिवा हा अत्यंत प्रभावी मानला जातो. त्यामध्ये कोणत्याही सेवा केल्या किंवा कोणताही उपाय केला तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. म्हणून एवढं महत्त्व कणकेच्या दिव्याला दिलं जातं. दि दिवा बनवून घ्यायचा आहे आणि दिवा जो हा आहे तर चौमुखी दिवा बनवायचा आहे. ह्या फोटोमध्ये जसं दिसत आहे असं चारमुखी दिवा बनवायचा आहे. दिवा बनवून झाल्यानंतर एक आपल्याला प्लेट घ्यायचा आहे आणि एका प्लेटामध्ये मग आपल्याला काय करायचं आहे, कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आता स्वस्तिक हे शुभतेचं प्रतीक मानलं जातं. कोणत्याही शुभ कार्यासाठी आपण स्वस्तिक हे काढत असतो, म्हणून स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि आपण जो दिवा बनवला आहे तर तो दिवा मग आपल्याला तुपाचाच दिवा लावायचा आहे. आता जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा पण हा दिवा लावू शकता. मग हा जो दिवा आहे तर देवघरापुढे पण लावू शकता किंवा मग तुम्ही तुळशी वृंदावन जिथे आहे तिथे पण लावू शकता. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, फुल असलेल्या दोन लवंग टाकायचं आहे, कारण की लवंग माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतात. आणि हिरव्या रंगाच्या ज्या दोन वेलची आपल्याला टाकायचं आहे.
कारण की हिरव्या रंगाची वेलची पण माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असते. आणि भीमसेनी कापराच्या दोन वड्या त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. तर ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत दिव्यात टाकायचं आहे. दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि तुळशी मातेपुढं हा दिवा लावायचा आहे. दिव्याची पूजा करायचं आहे. दिव्याला फूल, धूप, दीप अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे आणि दिव्याला प्रार्थना करायचं आहे. तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी म्हणजेच की चारही बाजूने लक्ष्मी आमच्या घरामध्ये टिकून राहावी म्हणून तुळशी मातेला प्रार्थना करायचं आहे, दिव्याला प्रार्थना करायचं आहे. तुमची घरातील जे पण काय असेल त्याबद्दल सांगायचं आहे. घरामध्ये सतत दारिद्र्य आहे किंवा घरात एखादा व्यवसाय करतो व्यक्ती, तो व्यवसाय बुडण्याच्या मार्गावर आहे किंवा मग व्यवसायामध्ये प्रगती होत नाही, जे पण काय असेल त्याबद्दल सांगायचं आहे आणि प्रार्थना करायचं आहे. तर असा हा उपाय केल्यानंतर मग भगवान विष्णूंचा मंत्र म्हणायचा आहे एकशे आठ वेळा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणू शकता किंवा तुम्ही मग विष्णू सहस्त्रनाम म्हटलात तरीही चालेल. तर हा दिवा मग जर तुम्ही सकाळी दिवा प्रज्वलित केला तर दुपारपर्यंत दिवा राहील एवढं त्या दिव्यामध्ये, म्हणजेच की दोन तास तरी दिवा राहायला पाहिजे एवढं त्या दिव्यामध्ये तूप म्हणा किंवा तेल टाकायचं आहे. आणि संध्याकाळी दिवा लावला तरीही अशाच पद्धतीने करायचा आहे. आणि हा या दिव्याचं मग काय करायचं, दुर दुसऱ्या दिवशी हा जो दिवा आहे तर तिथून उचलायचा आहे आपल्याला. एखाद्या झाडाखाली तुम्ही टाकू शकता किंवा कीटक म्हणा किंवा पक्षी खाऊन घेतील किंवा मग तुम्ही एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता. तर असा हा उपाय केल्यामध्ये तुमच्या घरामध्ये पण अखंड लक्ष्मी नांदते, घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य पण नष्ट होते. म्हणून ही एकादशी एवढी महत्त्वाची मानली जाते की त्यामुळे या एकादशीला तुम्ही हा आवर्जून उपाय करायचा आहे. ज्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्या महिलांनी हा उपाय करू नका. त्यावेळेस घरातील इतर व्यक्तींना तुम्ही हा उपाय करायला सांगू शकता. आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.